आम्ही ना काल बेड आणलेला आहे बघा, आणि आज त्याच्यावरती दोन गाद्या आणि ते वॉटरप्रूफ कवर आणलेलं आहे. पिल्लू इथं खेळतीये, बसली आहे खाली, खेळतीये. दाखवते मी तुम्हाला. गाद्या आणलेल्या आहेत आणि असा बेड आहे, लांबून दाखवते. आणि उशा पण आणल्यात आम्ही. असा बेड आहे, कसं वाटतंय बघा. पहिला जुना होता ना तो एक आणि हा एक आम्ही जॉईंट केला आहे. आणि आता मग किती पण जागा झाली आहे बघा पिल्लूसाठी. ते सू वगैरे केल्यावरती भरू नये म्हणून म्हणजे हे आणलेलं आहे असलं वगैरे, दोन आणलेत असले आणि असले उशा आणलेल्या आहेत. आता हे गेले आहेत बाहेर पार्सल आणण्यासाठी, म्हणजे बिर्याणी आणायला गेलेले आहेत खायला. भांडे बघा असे कसे तरी घासून ठेवलेले आहेत मी. भरपूर पसारा पडला आहे घरामध्ये, काढायचा आहे. आणि हा व्लॉग मी आठवणीसाठी टाकते. तर चला आता मला भात टाकायचा आहे. बाय. बघा बिर्याणी आणली पार्सल. आमच्या इथं नवीन झालं आहे हॉटेल गरम गारवा, गरम नाही गारवा. हे बघा इथं अजून एक आहे चिकन लेग पीस.